badlapur रेल्वे स्थानकात झालेल्या गोळीबार प्रकरणी कल्याण रेल्वे पोलिसांनी एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. घटनेबाबत रेल्वे डीसीपी मनोज पाटील यांनी माहिती दिली की चौघे जण होते. पैशाच्या वाटपावरून त्यांच्यात वाद झाला व त्यातून फायरिंगची घटना घडली. चौघेही आरोपी रेकॉर्डवरील आरोपी आहेत. गोळीबार करणाऱ्या विकास पगारे नावाच्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्यावर दोन गुन्हे टिटवाळा पोलीस ठाणे, दोन गुन्हे उल्हासनगरमध्ये दाखल आहेत. पैशांच्या देवाणघेवाण आणि पैशांच्या वाटपावरून अचानक त्यांच्यात वाद झाला आणि त्या वादाचे पर्यवसान गोळीबारात झालं. दोन राऊंड फायर करण्यात आले असून त्याने बंदूक कोठून आणली याचा तपास सुरू आहे.
यामध्ये चौघंजण होते. त्यांनी आपापसामध्ये पैशाच्या वाटपावरून आणि त्याच्यावरून वाद झाला आणि त्यातूनच त्यांनी एकमेकांवर हल्ला केला आणि त्यातून मग ही फायरिंगची घटना घडली होती.
काय त्यांच्या काय बॅकग्राऊंड आहेत का आणि कशामुळे घटना?
चौघंही आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. त्यातील जो आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे त्याच्यावर दोन गुन्हे टिटवाळ्याला दाखल आहे एक आणि दोन गुन्हे उल्हासनगरला दाखल आहेत.
प्राथमिकमध्ये काय असं माहिती समोर आलं का सर प्राथमिकमध्ये?
पैशांच्या देवाणघेवाणीवरून आणि पैशाच्या वाटपावरून त्यांच्यामध्ये त अचानक वाद झाला आणि त्या वादाचं पर्यवसान हे फायरिंगमध्ये
कुठे किती फायरिंग केली होती किती?
झालं. दोन राऊंड फायर केलेले आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.